अर्थातच चंद्रकांतदादा पाटील.
अर्थातच चंद्रकांतदादा पाटील.
तरी शंभर टक्के भाजप.
चंद्रकांतदादा पाटील.
कारण चंद्रकांत पाटील.
आपले चंद्रकांतदादा पाटीलच.
अर्थातच चंद्रकांतदादा पाटील व्हावेत.
आणि त्यांच्याकडे कुठली गोष्ट गेल्यानंतर सर्वसामान्य माणसांपासून ते त्याचा विचार करून ते निर्णय देतात आणि त्याप्रमाणे त्या काम त्यांच्या लोकांकडनं करून घेतात. त्यामुळे आम्हाला तेच निवडून यावे हेच जास्त वाटतं.
कित्येक वर्षानुवर्ष रेंगाळत पडलेला नॉन ॲग्रिकल्चरल सेस माफ करण्याबद्दलचा जो होता तो, कारण एका वेळेला त्यांनी कन्व्हर्जन टॅक्स म्हणून आमच्याकडे बरीच मोठी अमाऊंट घेतलेली होती आणि तरीही एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून आत्तापर्यंत गेल्या पाच सहा वर्षापर्यंत आम्ही टॅक्स भरत होतो. आता यावर्षीपासून यावर्षी त्यांनी तो निर्णय घेऊन रद्द केला. अतिशय महत्त्वाचा आणि साधारणतः सगळ्या सोसायट्यांच्या आणि सोसायटीच्या रहिवाशांच्या दृष्टीने महत्त्वाचा निर्णय घेतला त्यांनी.
प्रचार कोणाचाही जोरात चालू असला तरी शंभर टक्के भाजप ह्याला पर्यायच नाहीये आणि लोक खूप जागृत झालेत आता. त्यामुळे आता ह्या दहा वर्षात जी प्रगती झाली आहे ती अशीच सुरू राहणार आहे आणि भाजपच येणार आहे.
चंद्रकांतदादा पाटील.
आत्ता तर आहे आपले चंद्रकांत पाटलाचाच फोटो आहे. कारण चंद्रकांत पाटील आता ते मागच्या वर्षी पण त्यांनी केलं होतं, मदत केली होती, इकडं सगळे सुखसोयी सगळ्या बघितल्या होत्या, लक्ष घातलं होतं थोडंसं.
लहानपणापासून संघामध्ये वाढलेलो आहे आणि त्यामुळे माझं भाजपच्या व्यतिरिक्त कुठे मत जाणं शक्यच नाही. आपले चंद्रकांतदादा पाटीलच. त्यांनी खूप गोष्टी का इथल्या का कोथरूडवासियांकरता केलेल्या आहेत. त्या नागरिकांसाठी त्यांनी बरीच कामं केलेली आहेत, इव्हन कोथरूडच्या लोकांसाठी सुद्धा. त्यामुळे त्यांनी यायलाच पाहिजे.
कोथरूडमध्ये सध्या चंद्रकांतदादा पाटलांचं कार्य उत्तम चालू आहे आणि त्यांनी आत्ता गेली पाच वर्ष अतिशय तळमळीने काम केलेलं आहे. सामान्य नागरिकांचे सर्व प्रश्न सोडवण्याचा तळमळीने प्रयत्न करतात. अर्थातच चंद्रकांतदादा पाटील.